आज बैठक काय प्रयोजन आहे कुठल्या कुठल्या जिल्ह्यात मंडळी येणार आहे नाही राज्यातले प्रमुख प्रमुखच बोलले की आणि पाच सहा विषय आहेत महत्वाचे समाजाच्या दृष्टिकोनातून मागण्याच्या संदर्भात आणि दसरा मेळाव्याच्या संदर्भात पण त्या विषयात समाजाशी प्रमुख बांधवाशी चर्चा करणार आहे आणि ते पण प्रमुख सगळे येणार नाही तर अचानक सांगितले त्याच्यामुळे काही मिळ नाही आणखी की आहे म्हणून बैठक पण आता इथून गेल्याच्या नंतर हेच बांधव त्या बांधवांना जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन सांगणार आहेत काय चर्चा झाली एक वाजता साधारण होईल सुरू बैठक बाराला बोलवलेले सगळ्यात पाटील शरद पवार साहेबांनी आज एक मागणी केलेली आहे।, आहे की मागणी अशी आहे की केंद्राने आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यावरून पंच्याहत्तर टक्क्यावर न्यावी त्याला आम्ही संसदेत पाठिंबा देऊ त्यामुळे सगळ्यांनाच आरक्षण मिळेल असं शरद पवारांनी वक्तव्य केलेले आहे त्यावर काय म्हणणं आहे त्यांची मागणी चांगली आहे मागणीबद्दल बद्दल काही अडचण नाही पण ही वेळ नाही ते म्हणण्याची इथून पाठीमागच ती वेळ होती म्हणायची ज्यावेळेस समाजाचं हित होतं ज्यावेळेस समाजाचं आंदोलन तेरा महिन्यापासून सुरू आहे त्याच वेळेस या गोष्टी म्हणायला पाहिजे होत्या त्यावेळेस म्हणले नाही आता म्हणले ठीक आहे मागणी चांगली आहे पण आम्हाला ती गोष्ट आता का मान्य नाही तर त्याचं कारण असं आहे तुम्हाला अगोदर आम्हाला पन्नास टक्क्याच्या आत सत्तावीस टक्के आरक्षणात घ्यावं लागणार तरच आम्हाला ते मान्य तुम्ही दीडशे टक्के मर्यादा करा आम्हाला काही देणं घेणार नाही पण तुम्ही अगोदर मर्यादा वाढवणार आणि नंतर घ्यायचं आश्वासन देणार तर ते आम्हाला अमान्य कारण ते कधीच होणार नाही ते कधीच होणार नाही आणि ते होऊ पण दिलं जाणार नाही त्याच्यासाठी जा आम्हाला अगोदर सत्तावीस टक्के आरक्षणात पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात घ्या आणि तुम्हाला मर्यादा वाढायची तर आम्हाला संख्येच्या प्रमाणात आरक्षण पाहिजे आमच्या संख्येच्या प्रमाणात आम्हाला आरक्षण द्या आणि मग तुम्हाला काय मर्यादा वाढायची तर वाढा तुम्ही दोनशे टक्के वाढवा आम्हाला काहीही देणं घेणं नाही पण हुल आम्हाला नको आता हुल देण्याचं थांबवा बहाणेबाजी बनवायचं थांबा संगणमत सगळ्यांना करून स्टेटमेंट करायचं थांबवा विचारपूर्वक जाणीवपूर्वक मराठ्यांना फसवण्याचे चाललेले षडयंत्र तुम्ही सगळ्यांनी मिळून प्लीज विनंती तुम्हाला सगळे सत्ताधारी विरोधी पक्ष तुम्ही हे थांबवा कारण याच्यात माझ्या गोरगरीब मराठ्यांचं खूप मोठं हित आहे तुम्ही याच्यात विनाकारण बहानेबाजी तुमचे मनाचे शब्द घालून ठरून शब्द घालून आमची मात्र काय दिशाभूल तुम्ही आता करू नका कारण आमचा समाज खूप दिवसाचा लढतोय मेटा कुठे लालाय आलाय त्याचा काय अंत तुम्ही सगळेजण मिळून बघू नका त्याच्या संयमाचा उद्रेक होऊ देऊ हो दे नका माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्या पक्षाच्या लोकांना की तुम्ही निवडणुकीच्या तोंडावरती काहीतरी स्टेटमेंट करायची आणि मराठ्यांना दिशाभूल करायचं आणि मराठ्यांच्या बुद्धीत भेद करायचा हे काम मात्र तुम्ही इथून पुढच्या काळात प्लीज कुणीच करू नका कारण ज्या होणाऱ्या गोष्टी नाही या, या त्या निवडणुकीच्या तोंडावर मांडून माझ्या मराठा समाजाला फसून तुमच्या निवडणुकीचा चान्स तुम्ही मारून नेण्यासाठी दोघही स्टेटमेंट वेगळे वेगळे करू नका त्यांनी म्हणायचं बैठक केली यांनी जायचं नाही यांनी म्हणायचं बैठक लिहा आता त्यांनी जायचं नाही आता यांनी मागे करायचं त्यांच्याकड मग त्यांनी ऐकायची नाही म्हणजे हे तुमच्या दोघांच्या नाटकात आमच्या गोरगरीब पोरांचा मराठ्यांच्या पोरींचा शिकणाऱ्या पोरांचा बळी घेऊ नका कारण तुम्ही आता आचारसंहिता आता लागणार आहे आता काहीच होणार नाही पुन्हा बोलताना बोलणार मागणी केली होती ते म्हणणार उशिरा केली होती म्हणजे तुम्ही पुन्हा आम्हाला याढ काढणार दोघ जण मिळून नाही तुमची निवडणूक तुम्ही मारून नेणार तुम्ही निवडणुकीत तुम्ही मतं घेऊन बसणार हे मात्र तरीही या महाराष्ट्रात होणार नाही हा तुम्ही एक करू शकता मग दोघं जण मिळून दोघ जण मिळून महायुती महाविकास आघाडी तुम्ही दोघं जण मिळून एक गोष्ट करू शकता की निवडणूक लागायच्या आत आता त्या चार पाच दिवसात आठ दहा दिवसात काय आचारसंहिता लावणार आहे त्याच्या आत तुम्ही मराठ्यांना ओबीसीच्या आरक्षणात घ्या सत्तावीस टक्के आरक्षणाच्या आत पन्नास टक्के मर्यादेच्या आत मराठ्यांना घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय मर्यादा वाढवायची ते वाढ पण मराठ्यांना मात्र तुम्हाला पन्नास टक्क्याच्या आतच घ्यावं लागणार आहे सत्तावीस टक्के आरक्षणात हे मात्र लक्षात असू दे तुम्ही निवडणूक झाल्यावर जर असं काही कराल ते शक्य नाही ते कधी होणार नाही आणि तुम्ही मराठ्यांचा पुन्हा पुन्हा निवडणुकीत उपयोग करून घेणार आणि माझ्या मराठ्यांच्या लेकरांचं वाटोळ करणार मी सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनाही सांगतो गोरगरीबांना की हे प्युअर नाटक हे त्यापेक्षा आपण आपल्या या ध्येयावरती राहू आपण आपला शब्द त्यांना काय दिला आपण तुम्ही मर्यादा वाढवा आमचा विरोध नाही पण आचारसंहिता लागायच्या हे मराठ्यांनी समजून घ्या महाराष्ट्रातल्या आचारसंहिता लागायच्यात मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आत सत्तावीस टक्के ऊबीस आरक्षणात आधी घ्या खूप शब्द आहे आपला त्यांना आणि मग मर्यादा वाढव असं करत असतील तर दोघांचंही कौतुक पण तुम्ही नुसते असे बच्चे न करणार असलात हेनी इकडून गुगली टाकायची त्यांनी तिकडून गुगली टाकायची आणि मधी मराठ्याला खेळत ठेवायचे मराठीत तुम्हाला खेळणार आहेत मग ते मात्र सत्य आम्हाला ते आत्ता मान्य नाही कारण आम्हाला अगोदर घ्या मग तुमच्या मागणीचं कौतुक आणि करणाराचं सुद्धा कौतुक दादा दुसरा प्रश्न असा आहे की सत्ताधारी आणि विरोधक यांची भूमिका तुम्हाला एक सारखी वाटते का आणि तसं जर असेल तर आगामी निवडणुकीमध्ये तुमची भूमिका काय असेल नाही नाही त्यांची एक नसते तर मग आता इतकी वर्ष लागली असते का पंचाहत्तर वर्ष या पाच वर्षात दोघांची सत्ता आली व आणखीन काही एक पाहिजे तुम्हाला ते इथं आमच्या गोरगरेबांना मारा कुठे केल्या त्यांना निवडून आणायसाठी तेव्हा चांगला नाही म्हणून उमेदवार याला निवडून आणा आणि याला निवडून आणण्यामुळे याला हनामाऱ्या झाल्यात लोक फोडाफोड्या यांसाठी लोकांच्या आणि हे दुसऱ्या दिवशी म्हणले आपण एक एक पाठच सुरू झाले शप्ता यांच्या काहीच्या दिवसा झाल्या दुपारा आणि आमच्या डोळ्यात एकता महाराष्ट्राच्या डोळ्यात सत्तर पंच्याहत्तर वर्षात इतकी धूळ कुणीच फेकली नसल इतकी चटणी कुणीच फेकली नसेल इतकी देहा दुपारा भाजप विरोध दाखवतोय काँग्रेसला काँग्रेस विरोध दाखवतोय शिवसेनेला शिवसेना विरुद्ध किती भाजपला भाजप विरुद्ध राष्ट्रवादीला आणि सत्तेत कोण आहेत तुम्ही सहाचे सहा म्हणजे नेमके शत्रू आम्ही आहेत काय गोरगरीबा आम्ही तुम्ही मात्र मित्र आणि आम्ही शत्रू किती कमाले नाही आणि त्यांना वाटत आम्ही शान आहेत पांढरे कपडे घालतात म्हणून तुमच्यापेक्षा कितीतरी हुशार गुडघेत करायला चिखलात काम करणारा माझा शेतकरी त्यांनी वय केलाय तुम्हाला आईला आपण निवडून दिलेला तिकडे का रे लोक म्हणतात तुम्ही विरोधी पक्षात आम्हाला शोभता आम्ही तुम्हाला निवडून दिले आणि लोक म्हणतात ज्याला आम्ही निवडून दिले तो सत्तेत शोभतोय कारण सत्ताधाऱ्यांना मतदान दिले लोकांना ते मानणे तुम्ही विरोधी पक्षात बसला ती इमदारी तुम्हाला मान्य तुम्ही सत्तेत बसला आलाय लाखला तर जनतेला ते मान्य तुम्ही दगा फटका केल्याला जनतेला मान्य नाही अजिबात मान्य नाही कारण भरोसाच नाही राहिला लोकांवर किती यार उघड उघड कार्यक्रम केला तुम्ही म्हणताय आणखीन काय पाहिजे ही एक नाही आणखीन काय पाहिजे फक्त आमचा बळी देऊ नका तुम्हाला काय करायचं करा तुम्ही करा। सहाय्यक राहा आणखीन त्याला दहा आवारा पक्ष जोडा आणि आपले सगळेजण मिळून तुम्ही सत्तेत राहा आमच्याशी धागा फटका नका आमच्याशी धागा फटका केला तुमचा सुपडा साफ करणार म्हणजे करणार आम्ही सोडणार नाही तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर आम्हाला फसू नका पण मी, मी तुम्हाला एक प्रामाणिकपणाने सांगतो की मी एक महिन्यापासून राजकीय भाषा माझ्या तोंडात नाही मी बोलत नाही मला बोलायचं पण नाही मी फडणवीस साहेबाला फडणवीस साहेब शब्दशिवाय बोलून त्यांनी मग आमच्या आय बहिणीचे डोके फोडले गोळ्या घातल्यात आम्हाला तरी साहेब बोल कारण आमच्या संस्कार आहेत जातवान मराठा आहे आमच्या संस्कार आहेत चांगलं बोलायचे चुकल्यावर सोडायचे नाही हे बी संस्कार आहेत आमचं कारण क्षेत्रीय मराठा आमचे क्षेत्रीय पण जागा होतो आमचं तिथं हो पण आम्ही मान मर्यादा सोडत नाही आम्ही आमच्या राहतो आम आम्ही दमदार समाज तुम्ही आम्हाला कितीतरी त्रास दिलाय आमच्यावर यासाठी नेमल्यात तुम्ही आमच्या खोटे केसेस केल्या त्या एकही मागे नाही नाहीयेत तुम्ही आमचे गॅजेट तिनेही लावले नाहीत हैदराबादचे लावले नाहीत तुम्ही सगळ्या श्वारीच्या अंग बलबाजीवणी केली नाही कारण तुम्ही वाशिम आम्हाला शब्द दिलेला आहे गुलालाचा अपमान होऊ देऊ नका मी त्याच वेळेस सांगितलं होतं तरच गुलाल उधाळा असं सरकारला त्याच व्यासपीठावर सांगितलेलं आहे जाहीर महाराष्ट्राने बघितलेलं आहे नसता गुलाल उधळू नका त्यांनी उधाळला अपमान होऊ देणार नाहीत म्हणून म्हणून मराठ्यांनी उधाळलाय त्यांचा गुलवार रोसवायची ताकद फक्त मराठीत आमचं काहीच काम केलं नाही मराठा आणि कुणबी एके हेही केलं नाही तरी पण आमच्यावर हल्लाही घडून आणला प्राणघातक हल्ला घडून आणला आमच्यावर केशीसही झाले तरीही आम्ही फडणवीस साहेबाला फडणवीस साहेबच म्हणतोय एक महिन्यापासून आम्ही राजकीय के स्टेटमेंट केलेलं नाही कारण मला माझ्या समाजात राजकारण जायचं नाही आमच्या देश सगळ्या समाजासाठी काम करायचं मराठ्यांसाठी आम्हाला आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे आणि आमचा समाज आम्हाला मोठा करायचा आहे राज्यापासून केंद्रापर्यंत आमचे अधिकारी झालेले आम्हाला बघायचं हे उद्देश ते फडणवीस साहेबांनी आचारसंहिता लागायच्या द्यावं आणि मला शंभर टक्के खात्री फडणवीस साहेब आचारसंहिता लावणार नाहीत मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी केल्याशिवाय कारण मी लोकसभेला सांगितलो होतं की फडणवीस साहेब निवडणुका घेणार नाहीत का तर मराठ्यांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्याशिवाय त्यांनी हलक्यात घेतलं तर आम्हाला मराठ्याला मराठ्याला किंमत दिली नाही हिनील अपमान केला त्यांना वाटलं का हे चिल्लर येत काय करणार आहेत मराठी म्हणजे काय आ, काल देना, का, आ, आता आम्ही दे ना ते नाही म्हणले का मग उडून टाकू आम्ही असे आंदोलन केले तसं ते त्या टायमाला लोकसभा टायमाला बी अ फडणवीस साहेब म्हणले हे आता उडून टाकू पार पाला काय पाला पाचवल्यासारखे उडून टाकू म्हणून मोदी साहेब इथं इकडेच होते महाराष्ट्रातच काही मग मराठ्यांच्या लक्षात आलं घेऊ नका म्हणलं तरी घेतलं मग मराठ्याला कचका दाखवला ग मराठी असा कचका गेलो बाट्यात नागर बांध सरळ कसा नागर झाला खपा खप कुंकड कोण पड कोणालाच मिळ नाही लागला फक्त इचेरीत होते दोन महिने ते शॉट बसल्यासारखा मी कस का पडू रे म्हणजे तसं ह्यावेळेस फडणवीस साहेबांनाही सांगतो की ते आचारसंहिता लावणार नाहीत ही शंभर टक्के खात्रीने सांगतो मी तुम्हाला निवडणुका घेणार नाहीत मराठ्यांना डावलून या राज्यात सत्ता सत्तांना सोपी गोष्ट नाही मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची फडणवीस साहेब अंबलबाजून करणार म्हणजे करणार मी खात्रीनं सांगतो नाही केली मग मात्र आपल्याला फडणवीस साहेब बोलायचं नाही भाऊ हा किती परडे मग भाट्या नागर होता का आडा होता का आठ बायली नागर होता मग मात्र सांगायचं नाही शेवटी काय असत आपण एका गरीब खचलेल्या आशावादी समाजाचं काम करतो गोरगरिबांच्या मराठ्यांचा आपण काम करतो त्यावेळेस आपल्याला आशयाने राहायला लागतं संयम धरून राहायला लागतं दमदारपणानं हाताळायला लागतं शांत डोकं ठेवून चालवायला लागतं एवढा मोठा समुदाय म्हणून काही निर्णय घ्यायचे काही कुंकडं मारामाऱ्या करायला लावायचे किंवा आंदोलन करायला लावायचे हे मला शोभत नाही म्हणून आम्ही आणखीन आशावादी आशावादी की फडस साहेब शंभर टक्के करतील आणि आठ दिवस लई झाले हो तुम्ही म्हणता आठ दहा दिवसात आचारसंहिता लागत त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी ओ विषयी यादीत एका घंट्यात शासन निर्णय होऊ शकतो एक घंटा फक्त एका घंट्यात होऊ शकतो मराठा आणि कुणबी असं घडलंय दीडशे जाती होत्या आधी त्याच्या साडेचारशे झाल्या आतापर्यंत पोट जाती उपजाती म्हणून घातल्या मराठ्यांची पोट जात कोण बी होतीच ना आमचा व्यवसाय एक आहे पिटी व्यवहार आहे एक आहे परंपरागत आमचे सण वार सारखे आहेत आमचे देव सारखे जमिनी सारखे आहेत त्यांचं आमचं रक्त सारखं आहे ते बी पॅन्टीज घालते आम्ही पॅन्टीस घालतो सारखंच काहीच बदल नाही ते गण लावतात आम्ही गण लावतो एकामेकाला मुली देतोय भाकरी खाते ते आम्ही भाकरीच खातो सारखा व्यवसाय सुद्धा त्यांचा शेती आमचा शेती का त्यांचा शेती आणि आमच्या इकडे समुद्र आम्ही वाट आणतो तिकडं असं काही नाही सगळं सारखं आहे एका घंट्यात होऊ शकतं आठ दिवसाची गरज नाही सगळ्या स्वरेचे अंमलबजावणी उद्या सकाळी होऊ शकते तीनही गॅजेट आत्ता लागू शकते आज कॅबिनेट आज लावू शकते ते लगेच कारण सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं शासनाकडे हैदराबादचं गॅजेट दुसऱ्या राज्यात आहे त्याला आणायला वेळ लागतोय शिंदे समितीने मागत पाच महिन्यापूर्वी आणलेले गॅजेट आणून सुद्धा आठ हजार पुरावे सापडले शंभूराजे साहेबांनी सांगितले जास्तीचे पाहिजे काय आणखी करायचं म्हणल्यावर एका घंट्यात होऊ शकत आणि मर्यादा वाढायचं ठरलं ते ही एका दिवसात होऊ शकत कारण वरती येत खाली हेच येत खालून वरून हेच येत दोन्ही कुणा आणत लागत खालून आणायला लागत वरूनही आणत लागत लोकांना कुठं बसाव रानात नाही आता सांगून कस जमायच पोट्टे येणार आता नुसते वाट बघत येत दसरा कोणच्या दिवशी काही काही रतीत जाऊन आले जुनुन सकाळी फोन आलता मला ते म्हणजे रतीत जाऊन आलं दसऱ्या आले म्हणजे दसरा बारा तारखेला ते म्हणलं लय मोठ्या गाड्या घेऊन आल तो झोपीतच गेलो कागांच्या मागे झाला दम खात नाही दादा मी बी गेलतो ते बी नाही मी बी गेलतो माणसं जातेच हो उत्कंठा आ... असे शिगेला पोहोचले ना असं ना कोण काय करत काय नाही जे गाव गाड्या वीस वीस तीस तीस काढले आमच्याच गाड्या आमच्या ट्रॅक्टर आमचं डिझेल फक्त कंपन्या त्यांच्या एवढंच नुसते विकत घ्यायला आम्ही त्यांचं बाकी काय नाही नुसते एकत घ्यायला आमचं काहीच नाही आमचं मात्र कोणी विकत घेत नाही जवारी घेत नाही बाजरी घेत नाही गहू घेत नाही कापूस घेत नाही आमच्या तुरी कोणी घेत नाही आमचे कांदे कोणी घेत नाही आमच्या दरांशी घेत नाहीत आमचे कोणती फळ नाहीत आमच्या मोसंब्या कोणी घेत नाहीत घेत तर चांगली असली तरी डाग पाडा साईडली त्यांच्याकडे गेले डाग क्लिअर होतो त्या जागेवर बारीक चिट्टी चिटकी डाग आज जागेवर झाली ती दोनशे रुपये किलोची आमची वीस रुपये किलो लय अवघडी भाऊ पण दसरा मेळावा म्हणजे पारंपरिक आहे जाताचा जातीचा राजकारणाचे संबंध नाही राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या मराठ्यांची इच्छा होती अनेक वर्षापासून की पारंपरिक दसरा मेळावा असला पाहिजे राजकीय नसला पाहिजे आणि ती इच्छा पूर्ण लय दिवसानं त्यामुळं ताकदीनं कानाकोपऱ्यातले जनता तिथे येणारे शेतकरी येणारे बारा दारे येणार आहेत अठरा पगड जातीचे लोक येणार आहेत सगळ्या जाती धर्माचे लोक धर्मा त्या मेळाव्यावर आणणार कारण राजकीय मेळावे खूप आहेत सामाजिक परंपरेचा मेळावा नव्हता तो फक्त सामाजिक परंपरेचा मेळावा आहे ताकतीनं लोक येणार आहेत मला तर काल अशी माहिती मिळाली मी कालच पत्रकार बांधवाला सांगितलं बीड जिल्ह्यात का काय एक एका एका तालुक्यातून पाच पाच का सहा सहा हजार स्वयंसेवक झाले म्हणजे पन्नास का पंचावन्न हजार स्वयंसेवक एवढी मोठी तयारी जेवणाची व्यवस्था केली त्यांनी गावोची गावं रस्त्यावरती पाण्याच्या टाक्या आणून ठेवणार आहेत प्लास्टिकच्या टिपाडं फिफाडं भोर भोर म्हणजे जाताना पाणी प्यायचा जास्त त्रास होतो येताना होत नाही पण जाताना जास्त होतो मोटरी सुरू करून ठेवणार आहेत लोक बोरचे पाणी सुद्धा रस्त्यावरती सोडणार आहेत लोकांना पाण्याची अडचण शेतातले बोरचे सुद्धा आणि मी प्रशासनाला सुद्धा बीडच्या सांगितलं ते अरुण दुरुस्ती येत थोडे शासनानं आणि प्रशासनाच्या प्रतिनिधींनी सुद्धा लक्ष घालून ते रस्ते जरा मोठा केले के तर तिथं ट्रॅफिक जाम होणार नाही दोन दोन तीन तीन, तीन वाहनं बसतील फुल तयारी महिलांसाठी तिथं तयारी केली चालू आहे मला वाटतं काहीतरी जे सेपी साफसफाई चालू कारण तिथे राऊंड मोठा आहे काय मला वाटतं काहीतरी सातशे तेवीस का काहीतरी असं खूप मोठा राऊंड येतो तर तिथं सगळं काम सुरू आहे आणि बीड जिल्ह्यातले मराठी कालची बातमी आणि बीड जिल्ह्यातला शेतकरी बीड जिल्ह्यातला अठरा पगड जातीतला माणूस ओबीसीतला माणूस सगळ्या जाती धर्मातला माणूस घरीच राहणार नाही पुरा बीड जिल्हाच अख्खाचे अख्खा ते होऊन जाणार गड सर करणार आहे तो पुरेचे पुरे हीच राज्यातली परिस्थिती कारण पुढे लागणार आहेत निवडणुका आचारसंहितात काही घेता येणार नाही कारण आम्हाला अडचणी असतात ना गरीबाला त्यांना नाही अडचणी त्यांच्या आचारसंहिता होत्यात आचारसंहिता मोठी असली तरी होत्यात पुढे सभा होत्या त्यांच्या त्यांच्या स्लॅपवर होत्या स्लॅपच्या खाली ग्राउंड ग्राउंडवर आमच्याच फटोकडू होत नाही त्यामुळं त्या अगोदर मराठ्यांना आणण्याच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी दुःखापासून समृद्धीकडे जाण्यासाठी साडेतीन मुहूर्तापैकी तो एक मुहूर्त आहे त्या दिवशी राज्यातलाही मराठा एकत्र येतो लय लोक तयार झालेत पोट्ट्यात नुसते किकाच मारून सावधेत गाड्याला किका मारल्या बंगा बंग पाळणार आहेत फार पोट्टे निघणार आहेत तिकडा तो नुसते माझ्या बघा आता ना आदच करायचं नाही त्यासाठी मग धोद लागू नका तुम्ही आमच्या पटकून आमचे आमच्या मागण्या मान्य करा हा जा घरी थांबू शकत नाही हा पक्षाच्या सभेला मेळाव्याला पळण्यापेक्षा आपल्या हिताच्या आपल्या हिता लेकराच्या आपल्या समाजाच्या आपल्या शेतकऱ्याच्या हिताच्या प्रश्नासाठी इकडे लोक एकत्र येणार रहे येतात आणि कोणी जर दबाव आणला ना ते एक मला सांगा महाराष्ट्रातल्या मराठ्यांना कोणी जर म्हणला ना जाऊ नका हळू सांगतोय त्याला जिल्हा परिषद असू तो पंचायत समितीला असा पाडून टाकायचा ना आमदार असो खासदार असो जाऊ नका म्हणणार सामाजिक हा सगळ्या पक्षातल्यांनी सुद्धा तिकडेच यायला पाहिजे एका जागेवर नाही म्हणला ना त्याचा कुप्पाच वाजवायचा ह्या बारे ठेवायचं नाही त्याला पाटील साधारणत बारा ऑक्टोबर नंतर आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे गेल्या तेरा महिन्यापासून तुमचं आंदोलन सुरू आहे म्हणजे आठ दिवस फक्त आता आचारसंहिता लागण्यास बाकी तेरा महिन्याचं आंदोलन तुमचं सुरू आहे आठ दिवस फक्त आचारसंहिता लावायला बाकी आठ दिवसात सरकार तुमच्या मागण्या पूर्ण करेल असं तुम्हाला वाटतं का दसऱ्याच्या नंतर आचारसंहिता लागणार तुम्ही म्हणताय मी तर म्हणतो फडणवीस साहेब आचारसंहित लावणार मी खूप खात्री बोलतो ते आधी अंमलबाजून करते त्यांना कारण एक दणका भासलाय आणि फडणवीस साहेब हुशार माणूस बघा मी टिंगल टवाळी करत नाही तो माणूस एवढा चतुर आहे त्याला चांगला माहिती आपण शंभर जण इकडची गोळा करून गणित दाखवण्यापेक्षा इकडं मराठा एकच जाते इकडं दीडशे शंभर एक गोळा करावं लागते त्यापेक्षा मराठा एकच आहे आणि वन साईड आणि याला डावलून आपण जर हे गणित केले तर त्यांनी शंभर जणाचं जे गणित तयार केले ना ते हिचकटाची ताकद इकडच्या मराठी त्यांनी केली इकडून मराठी गळ्यात हात टाकला गावा गावात जा। किती जाऊ दे आपल्याला एकमेकाला गरज लागते भावा भावाला आपण लहान मोठे भाऊ इच केलं का गणित त्याचं फडणवीस साहेबांचं त्यामुळे इथं गणित जुळू देत नसतात मराठी तेरा महिन्याचं योगदान मी तरी वाया जाऊन देत नसतो किती गणित बांधून द्या याला नुसतं तुम्ही यादी डिक्लेअर करून द्या जाऊ द्या आता सांगतो काल सांगितलं तुम्हाला काय सांगाल मुकोठ आता माझ्या घडी एक आमदार आला बर का माझी आमदार होता आणि एक चांगला युवा नेता होता टप्प आहे लय मानते फडणवीस साहेब लई आणि ते दहा वर्षापासून तिकडे ते दरबारी ना त्याला म्हणतात मी नाव नाही सांगणार त्या दरबारी म्हणतात पुढच्या वेळेस तो शंभर टक्के तुला पुढच्या वेळेस एवढ्या वेळेस का नाही याच्या मागोभार ते म्हणते दहा वर्षातच गेली पुढं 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 मान्य आणि मग मराला किती दिवस राहिले म्हणे आता जाऊ द्या म्हणे तिकडं तुम्ही फक्त हे करा नुसतं इकडून हा म्हणा एखाद्या बारा बराबर कार्यक्रम करू त्यामुळे फडवीस साहेब हुशार आहे फडवीस साहेब चांगला माहिती आहे किती जवळ असला तरी विश्वास ठेवून उपयोग नाही हा लोक टायमाला गेम देत कारण लोकसभेला त्यांच्या व्यासपीठावर मारणाचे होते त्यांना कचका कळाल्यामुळं ते आहेत ते मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी केल्याशिवाय आचारसंहिता लावणार नाहीत कारण त्यांना मराठ्यांच्या विरोधात जाऊन सत्ता मिळवणं आहे हे त्या माणूस चतुर आहे त्या माणसा चांगला माहिती आहे त्यामुळे निवडणुका होणार नाहीत ते पुढे घेते आणि घेतल्या तर आम्हाला अडचण नाही आम्ही लोक आमचे काही म्हणतात काही बरं का नुसती घालमेल त्यांची कायची पटकन डिक्लेअर करा उभा करायचे का पाडायचे दोनच निघाना त्यांना असं काही जणाला आणि काय इतके दमदार आहेत ते मध्ये चाल ते चाललंय ते बरोबर चाललंय योग्य निर्णय होणार आहे टायमात कारण घाई गडबड करायची नाही आपण तयारी करायची आणि ते तेरा महिने काय केलं मग तयारीच केली ना घराघरात लोकच नुसते म्हणते काय निर्णय आला सांग रे रेकडे आले पोराला गावकरी झोपून देत नाहीत ते म्हणतात काय सांगितलं ते सांग मला पटकून माथारे माणस सुद्धा काढी किती देत का, का ते या वार। वार। पारा ते म्हणजे काय काय तिकडून काय आलं निरूप तेरा महिन्यात तयारी काय झाली फक्त यांच्या याद्या होऊ द्या यांचं सगळं होऊ द्या यांच्या एकदा याद्या केल्या का आपला इच्को वाढून द्यायचं जे असं ते पाडायचा निवडण्याचं काय असं यांना सुचलंच नाही पाहिजे सीट माग घ्यावा का पुढे ठेवा असं ते गेम टाकतात व आपल्या आपण एक मध्ये पकडून त्यांना ते किती हुशार आहेत बघू किती हुशार आहेत नसता मग मजा करा तुम्ही तुमची तुम्ही तुमच्या राजकारणात मजा करा सत्यत मजा करा आमचा आम्हाला देऊन टाका साधा आणि सोपा आपला सरळ विषय मला माझ्या समाजाला पाहिजे काय देण घेण नाही मला त्या राजकारणाचं आणि फडणवीस साहेब शंभर टक्के अंमलबाजी करते नाही केल्यावर मग मी आखडत नसतो तेरा महिन्यापासून ते आत्ता थोडंच त्याला काय तेरा मग जात मोठी भाऊ काय सत्तान फत्ता यांचं काय जात मोठी तिला मला वरणीच आहे हो कुठं तरी माझ्या मराठा समाजाला आत्ता जाती जातीकुन लाडणारा पोरग भेटलाय जातवान मराठ्याचा पोरग आहे आता कुठं माझ्या गोरगरीब मराठ्यांना वाटायला लागली आणि त्या शब्दाची गद्दारी करू का मी समाजाशी मला मग समाज वरण्याचा आहे राज्यापासून केंद्रापर्यंत अधिकारी झाले पाहिजे आमचे पोट्टे आमच्या पोरी बी अधिकारी झाले पाहिजे तिकडून आज जर पारावर बसलेला असला ना पोरग इकडे अधिकारी झालं कळ बाय आज नाही मिशा पिरे मात काती बाजू टाकू दोन्ही गुण काही काही नाही मिशा काढत आमच्या त्यांनी सुद्धा वाढीला पाहिजे अशा करायला बा गबा मात्र टाईट कपडे नाही आले पाहिजे का आमच्या गरीब मराठी सांग ताईट धोतर घातलं पाहिजे त्याच पोर लीकर ना तो अधिकारी झाला आमच्या आजीनी नाईबापानी नाटी साडी अशी ताईट घातली पाहिजे नोकरीला लागल्यावर तिकडे कवर फाटलेले कपडे फाटलेला चपला आमच्या अंगोर का पाप केला आम्ही ते स्वप्न बघतोय आम्ही राज्यापासून केंद्रापर्यंत आमचे पोर अधिकारी झाले पाहिजेत पूरी अधिकारी झाल्या पाहिजेत मात्र इकडं ना तो तिकडे नवरा मात्र काच कोण मी मिशी पिळेल मात्रे मला पाहिजे चहा टाक रे माग रे चहा आणला पाहिजे कडक नाही जात खुश करायची मला जात खुश करायची टकाटाक दिसली पाहिजे कुठे बी काय वाईट स्वप्न नाही काय येकाटक केले तर पोर पोरं आमदार खासदार मंत्री आणि त्याचे पोरं टाकाटक मी शेन काहीत नाही त्याला पस्तीस हजारास गोगर घालताना चलतं हंगड कुंकड बी ते आमचे लेकर आमच्या पोरांनी पोहरानेच मी नाही आमच्या पोरांनी काय आयुष करू नाही गाड्या घेऊन नाही का मोठ्याला आमची तेच प्लॅटिन मग चमट गाड तुटलेला पुढे चमटगड तुटले ते हलदी आम्हाला आम नको का मोठ्या गाड्या तुमच्या मोठ्या गाड्या ते साहेबाच्या पोरांनी गाडी घेतल्या सांगत आम्हाला नव्वद लाखाची लँड क्रुझर घेतली लँड रिव्हर घेतली ते सांगतो आम्हाला सांग दीड कोटी घेतली आपला म्हणणार हा आमच्या साहेबाच्या पोराची गाडी तो थोपाड फोड पाहिजे आमच्या साहेबाची गाडी काय साहेब र तो तो हातात फाटलेली पिशी आणि तो साहेब तो पोरग्रस्त बेकार झाला दहा रुपये आपल्या लेकर सुधारले पाहिजेत ना आपल्याला हा दारू कोणाची यांची यांच्यात बघायला कसं वाटण्या केल्याच त्यांनी ऐक एक मिनिट वेळ तुम्हाला यांनी वाटण्या कशा केल्या माहिती का तुम्हाला ते म्हणते ते शिक्षण सम्राट आहेत हे इकडे बरं का त्यांना ते कारखाना सम्राट आहेत तिकडे मग यांनी धंदे आता यांना धंदे नाही ठेले येईनी कोणी कारखान टाकले कुणी शाळा टाकल्या यांना कुठं धंदे राहिले मग नवीन राजकारणात यायला मग यांनी बियरबारचे मोठा मोठ्या कारखाने बिस्किटाचे यांचेत खताचे यांचेत लोखंडाचे यांचेत पिण यांचे परातीचे यांचे तांब्या यांचे गल्लासाच्या कंपन्या ते आम्ही इकडे घ्यायचे ते एकत घ्यायला आम्ही चपलाचे यांचे आंडर कारखाने यांचेच कपड्याचे यांचे कापूस आमचा धंदे यांचे पांढऱ्या दारूचे लाल दारू की नाही येणी आणि आम्हाला भाव नाही आमचं दूध कोठे दे का वीस रुपये तिकडे गेल की ते एक लिटराचे चार भागं करते नुसतं मेन कापड चिट केलंय त्याला पस्तीस रुपयाला पाकिट त्याचा धंदा तुमची तुमचं लगेच माग होते आमची द्यावरी तुम्ही दोन हजारात घेता क्विंटल दोन हजारात तुम्ही तीन पिशातच करता एवढी किलो भर एवढी आमच्या तुरेला भाव नाही तेलाचे कारखाने यांची काय यांचं नाही आम्ही नुसती इकच घ्यायला त्यांचं एखादा म्हणला का आम्हाला तो ऍडमिशन फुकट ह्या शाळा मराठ्याचं तू इकडे हे फुकट तुला नाही एकादा म्हणला का मै तेलाची कंपनी या ओढ्या वेळेस मराठ्या सगळ्या तेलच फुकट तुम्ही देता काय आम्हाला आमचं फुकट दान घेता तुम्ही मतदान प्रत्येक विषय आमच्या पोराचे मुर्दे पाडता मराठ्यांनी हुशार व्हा आपलं आपले पुढे जायचं बघा लांब गेले चालता चालता सांगत हे मला दोन हजार कोटीचे काम दिले कोणी म्हणतो तीन हजार आपण म्हणतो हा आमच्या साहेब दोन हजार कोटीचे काम आणले ते तुला काय बुटी पण त्याचं आणला अर्धा गाडपा त्याच्यात साबण डांबरी आत्री खालून हात घातला डांबरीच हातावर काय मोठे पण आहे आपल्याला येते डुकर लोळलेले गहू लाल किडे लागलेले ते डाळी भुंगे आनंदाचा शिरा आता येईन आता दिवळीला ते कामन धामाचे ते धंदेत असले आता दीडशे रुपये दीड हजार रुपये आले आता माता मागले घ्या कामाली ते ना आपल्याला पुढं घ्यायचे आपलेच पैसे तेन ते काय तेनशे काय तेन काय वावर थोडे चिखलेत हे आमच्यावर अन्याय आमचे लेकर सुद्धा मोठे झाले पाहिजे तळमळे आमचे ना आम्ही ते करणार तुम्ही किती आडाखे बांधा निवडणुका बांधा आम्ही गणितीच केणार ना, जर नाही दिलं तर पण फडणवीस साहेब देते टक्के आम्हाला देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका